नमस्कार सर्वांना. अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंद आनंदाची जी काही बातमी आहे ladki bahin yojana संदर्भात हे तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, आतापर्यंत फक्त आणि फक्त फॉर्म कसा भरावा, कुठल्या प्रकारच्या त्रुटी येऊ शकतात यावरतीच तुम्ही व्हिडिओ ऐकलेला असेल, परंतु कुठंतरी आता महिलांच्या खात्यामध्ये एक रुपया हा आलेला आहे. ओके, जर तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एक रुपया आला नसेल तर तुम्हाला कुठल्या प्रकारची स्टेप्स अप्लाय कराव्या लागतील त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. तसेच कोणत्या तारखेपर्यंत फॉर्म भरल्यानंतर कोणत्या तारखेला पैसे येणार या संदर्भात सुद्धा चर्चा करण्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये आलेलो आहे. मित्रांनो बघा, आता तुमच्या खात्यात जर कुठल्याही प्रकारे जर रुपया आला नसेल तर तुम्हाला काय चेक करणे गरजेचे आहे, त्याकरता हा व्हिडिओला तुम्हाला या व्हिडिओला तुम्हाला कुठल्याच प्रकारे स्किप न करता बघायचा आहे. ओके, बघा आता विषय आहे, स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल की लाडकी बहिणींना कधी पैसे मिळणार आहे. बघा, लाडक्या बहिणींना सतरा ऑगस्ट रोजी किती रुपये मिळणार आहे मित्रांनो, तर तीन हजार रुपये मिळणार आहे, तीन हजार रुपये मिळणार आहे. ओके, त्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये चौदा ऑगस्ट पर्यंत ज्यांचे ज्यांचे अर्ज मंजूर असतील त्यांना हे पैसे मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला कुठंतरी चौदा ऑगस्टच्या अगोदर म्हणजे बारा तारखेपर्यंत हे फॉर्म भरावे लागणार आहे, कारण की एक ते दोन दिवसामध्ये जे काही फॉर्म आहेत हे अर्ज जे आहेत ते मंजूर होत असतात. म्हणून मित्रांनो, अजूनपर्यंत जर कुठल्याही महिलेने जर फॉर्म भरलेला नसेल तर भरून घ्या. बारा तारखेपर्यंत जर तुम्ही फॉर्म भरले तर चौदा तारखेपर्यंत तुमचे फॉर्म हे मंजूर होतील आणि तुम्हाला जे काही पैसे आहेत हे सतरा ऑगस्ट रोजीच तीन हजार रुपये मिळतील. तसेच बघा, सर्वांचे आधार कार्ड बँक अकाउंटला सीडिंग असणे गरजेचे आहे. आता तुम्ही म्हणाल बँक अकाउंट सीडिंग म्हणजे काय, तर बघा तुमच्या बँक बँकेला आधार कार्ड लिंक असणं त्यालाच म्हणतात अकाउंट सीडिंग. ओके, हे कसं चेक करायचं हे या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला एक युजफुल अशी इन्फॉर्मेशन देणार आहे. त्या संदर्भात जर तुमचं नसेल तर काय करा त्या संदर्भात सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आहे. ओके, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. बघा आता ज्यांचा अर्ज मंजूर झाला नसेल त्यांना दुसऱ्या टप्प्यात अर्ज मंजूर करून दुसऱ्या टप्प्यात पैसे दिले जातील आणि दुसरा टप्पा हा इलेक्शन नंतर असू शकतो. म्हणून मित्रांनो, दुसऱ्या टप्प्याची आपल्याला आशा बाळगायची नाही, आपल्याला पहिल्या टप्प्यामध्येच आपला फॉर्म हा अप्रूव्ह करून घ्यायचा आहे आणि पैसे आपल्या बँक खात्यामध्ये घ्यायचे. दुसऱ्या टप्प्याच्या भरोशावरती राहायचं नाही, कारण की इलेक्शन झाल्यानंतर काही पण होऊ शकतं. यानंतर बघा आता अकाउंट सीडिंग का बरं आपल्याला चेक करणे गरजेचे आहे. कुठंतरी बघा, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana <coughs> सॉरी बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा आणि कुटुंबातील यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री ladki bahin yojana सुरू करण्यास अठ्ठावीस जून रोजी मान्यता दिली होती. आणि मित्रांनो एक गोष्ट महत्त्वपूर्ण काय, डीबीटी. ओके, डीबीटीद्वारे मित्रांनो हे पैसे आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी अकाउंट सीडिंग, डीबीटी म्हटलं म्हणजे मित्रांनो आधार कार्ड आला आणि मित्रांनो त्या संदर्भामध्ये तुम्हाला अकाउंट सीडिंग चेक करणं फार इम्पॉर्टंट आहे. ते चेक करण्यासाठी सिंपल तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्या मोबाईल स्क्रीनमध्ये किंवा लॅपटॉप स्क्रीनमध्ये तुम्हाला सिंपल टाईप करावं लागेल. ते म्हणजे काय तर my Aadhaar my Aadhaar dot U I D A dot go dot in. <coughs> Okay, यानंतर मित्रांनो अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलमध्ये इंटरफेस शो होईल. त्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, लॉग इन या पर्यायावरती क्लिक करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करावं लागेल, लॉग इन करण्यासाठी अशा प्रकारचा तुमच्या मोबाईल स्क्रीनवरती स्क्रीनवरती शो होईल आणि यामध्ये तुम्हाला एंटर आधार नंबर म्हणजे इथं आधार नंबर टाकायचा आहे. आणि मित्रांनो या स्क्रीनमध्ये या बॉक्समध्ये जो काही कॅप्चा असेल तो कॅप्चा तुम्हाला इथं एंटर करावा लागेल आणि log in with with O T P या ऑप्शनवरती कुठंतरी क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन येईल. आलेला ओ टी पी ज्या आधार कार्ड ज्या नंबरला आधार कार्ड लिंक आहे त्याच नंबरवरती हा ओ टी पी येणार आहे. त्या नंबरचा ओ टी पी मित्रांनो तुम्हाला इथं एंटर करावा लागेल. त्यानंतर लॉग इन या पर्यायावरती क्लिक करावं लागेल. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन येईल. Okay, order Aadhaar P V C card, address update, bank seeding status, generate valid. तुम्हाला चौथ्या क्रमांकाचं ऑप्शन म्हणजे काय तर बँक सीडिंग स्टेटस. ओके, याला काय करावं लागेल, क्लिक करावं लागेल. याला क्लिक केल्यानंतर कुठंतरी तुम्हाला अशा प्रकारचं इन्फॉर्मेशन दिसून येईल की congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Okay, हे असणे गरजेचे आहे मित्रांनो. तुम्ही जर मित्रांनो समजून घ्या, बँक ऑफ इंडियाचं खातं जर जोडलेलं असेल <coughs> आणि तुमचं आधार सीडिंगद्वारे जर बँक ऑफ महाराष्ट्राचं जर बघा फॉर्म भरतेवेळी जरी स्टेट बँकेचं दिलं तरी तुमचे बँक खातं कोणत्यात जमा होईल तर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये. म्हणून तुम्हाला हे चेक अतिशय महत्त्वपूर्ण आहे चेक करणे. जर इथं जर तुमचं नसेल कॉंग्रॅच्युलेशन दिलेलं तर कशा प्रकारे तुम्हाला ती प्रोसेस करावी लागेल अकाउंट सीडिंगची, त्या संदर्भामध्ये तुम्हाला काही स्टेप्स सांगतो. ऑनलाईन कसं करायचं या संदर्भामध्ये जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मी काय करणार आहे त्या संदर्भामध्ये तात्काळ व्हिडिओ बनवून देईल. त्याकरता तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये त्या प्रकारची प्रक्रिया लिहावं लागेल. सिंपल सांगतो, जर तुमचं मॅप नसेल तर आपली जी बँक आहे, आता सपोज तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये फॉर्म भरलेला असेल किंवा बँक ऑफ इंडिया किंवा स्टेट बँक ऑफ इंडिया, त्या बँकेला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे आणि त्यांना म्हणा आम्हाला अकाउंट सीडिंग करायची आहे, बँक अकाउंट सीडिंग. तिथं तुम्हाला एक फॉर्म देतील, तो फॉर्म भरायचा आहे आणि तुम्हाला त्यानंतर बँकेमध्ये तो सबमिट करायचा आहे. दोन ते तीन दिवसामध्ये मित्रांनो ही प्रोसेस डन होऊन जाईल.
ओके, आशा करतो की प्रत्येक जी काही इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला एकदम समजली असेल काळजीपूर्वक. त्याकरता मित्रांनो जर हा व्हिडिओ खरंच जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर आपल्या Ak Perfection या अकॅडमी या यूट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.